नमस्कार मंडळी, मी sidhu सावंत आपल्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या लाडक्या कार्यक्रमामध्ये बोलू कोणाशी तरी पण कोण नाही म्हणून यांच्याशी. तर मंडळी, आपल्या कार्यक्रमामध्ये आज आपले प्रमुख पाहुणे म्हणून एक धडाडीचे aamadar आलेले आहेत. त्यांना जरी समाजामध्ये मान नसला तरी ते प्रत्येक घराच्या उद्घाटनाला, संडासाच्या उद्घाटनाला आणि प्रत्येक माणसाच्या बाराव्याच्या जेवणाला ते उपस्थित असतात. आपल्या समाजाची आन बान घाण, आपल्या समाजाची आन बान शान आहेत.
हा
तर आज तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, थोड्या गप्पा मारणार आहोत आणि गेल्या निवडणुकीचे जे त्यांनी आश्वासन दिले होते त्याच्याबद्दल आपण थोडी चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार मी सोडा, ते संडासाचं नाही, बाराव्याचं काय म्हणा होता?
तर काय चुक चुकलं असेल तर सांगतो कट करायला. ए ते कट कट करून टाक.
अरे तेराव्याचं विसरला, एक टाइम तर जेवण राहिलं माझं.
तर मित्रांनो, हे तेराव्याला पण जेवायला जातात, ते मी सांगायचं विसरलो, माफी असावी.
आता कसं?
तर साहेब, आपण आपल्या पुढच्या कार्यक्रमाकडे वळूया. तर मग तुमचा प्रचार कसा चालू आहे?
नमस्कार. अख्खा maharastra उभे उभे प्रचार केला, एका ठिकाणी बसलेला ना मी.
का मोड आला होता?
हा
काय मूड नव्हता की
कसा मूड होतो सात नंतर?
काय? काय
अहो, सात नंतर थकून बसतो, दिवसभर प्रचार करतो आम्ही. तर मी तुमच्या आग्रहापुरती इकडे आज आलोय.
याला कोणी बोलवलं नव्हतं रे?
अरे त्याला कोण कोण भेटला ना म्हणून याला बोलव. घे तू चालू कर.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हा
हा हा,
तर मी मागच्या टायमाला तुमच्या विभागातून निवडून आलो होतो.
तेव्हाच आमच्या गावाचं वाटलं लागलं, तेव्हाच आमच्या गावाची सुधारणा केली,
हा सुधारणा होणार नाही तर काय, जीवाचं रान करून काम केलंय मी.
ते दिसलंच.
काय दिसलं?
ते दिसतंय किती छान केलात ती सुधारणा.
तर मी मागच्या टायमाला तुमच्या विभागात उभा होतो.
कोणी सांगितलं होतं?
माझं भाषण भाषण आहे.
हा मग भोग बोला बोला मग बोला, पुढे बोला.
हा हा तर मी कुठं होतो?
बार मध्ये पडला होता, बाहेर पावसाचा आढावा घेत होतात.
हा हा मी बाहेरच्या गावाचा विकासाचा आढावा घेत होतो. मी जे चांगले काम केलंय त्यामुळे मला वाटतंय की पुन्हा मी येईल आणि पुन्हा मी येणारच आहे.
तुमचं झालं असेल तर आपल्या पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया का?
माझं झालेलं आहे, पण मी पुन्हा नक्की येणार आहे.
तुम्ही या पुन्हा, आपण पुढे आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
हा तसं मला आपलं गाव पुढे गेलेलं पाहायचं आहे. आपल्या कोकणाचं काली पौर्णिमा झालेलं बघायचं आहे मला.
काली पौर्णिमा? अहो काली पौर्णिमा नव्हते, कॅलिफोर्निया बोलतात त्याला.
अरे तेच ते रे.
डोंबलाच तुम्हाला काय येतंय. जाऊ दे, आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे वळूया.
हा घ्या घ्या.
तर आपण पहिल्या प्रश्नाकडे वळल्या अगोदर जरा पाय खाली घे, कपडे लावतोय, कपडे धुवायला कोण नाही, पाय खाली घ्या.
अरे असलं काय नाही हो.
हा, तर आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूया आता.
हा
तर आपल्या गावात गावातल्या निधीचं काय झालं?
तसं निधीचं माझं काही झंझट नव्हतं, फक्त गावातल्या लोकांना जरा अफवा पसरली. मी बघ माझी तीस कलमाची दाखवायला फक्त निधीला घेऊन गेलो तर लोकांनी सर्व झंझट कसलं आणले हो.
अहो तो लफड्याचं मरू दे तुमचं, निधी निधी पैसा
नाही, पैशाची बाबा मला हवा नाही, मला पैसा नको बाबा.
पैसा पैसा कुठे गेला?
नाही पैशाचं म्हणतो ना तर बघा दोन बंगले बांधले आणि चार पाच गाड्या घेतल्या.
बघा मंडळी, आपले हे साहेब आपल्याला वाटतं की हे आपले कामं करतायत, आपल्या गावाचा विकास करतायत, पण तेच मागचे ते आपल्या पैशाने आपले गाड्या घेतायत, बंगले घेतायत.
ए ए गरजू लोकांसाठी घरं बांधली आहेत आणि गरजू लोकांसाठी गाड्या घेतल्यात मी.
सॉरी सॉरी, काय चुकलं असेल तर माफ करा, माफ करा, सॉरी सॉरी सॉरी, चुकलं माझं, क्षमा असेल.
हा काय पण बोलतो बघा या
तर मग ती घरे आहेत कुठे, गाड्या आहेत कुठे?
कागदावरती.
कागदावरती. तर बघताय ना तुमच्या आमदाराला, कागदाचे गोळे करा नाही घाला घाला कचऱ्याच्या पेटीत.
हा हा
तर आता आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. हो साहेब, आपला इंटरव्ह्यू चालू आहे, लाईव्ह इंटरव्ह्यू चालू आहे.
आमरे हा बारके शेठ काय म्हणताय? फक्त तीन चारच भेटतायत. तीन चार वाटले काय होणार आहे?
बाटल्या? अहो आपला लाईव्ह इंटरव्ह्यू चालू आहे, सगळे आपली जनता बघते आपल्याला.
दहा बारा वाटल्या पाहिजे आपल्या, दहा बारा. नाही तर कानाखाली मारून काढ, चल बघतो पुढचं मी काय करतो तो. हा हा नमस्कार नमस्कार, ठेवा ठेवा.
हो साहेब, आपला इंटरव्ह्यू लाईव्ह चालू आहे, तुम्ही बाटल्या बाटल्याचं काय करताय?
आता बाटल्या गरजेच्या तर करायला नको.
ते तुम्ही नंतर इंटरव्ह्यू संपल्यावर बोला ना काय त्या बाटल्याचं तुमचं पर्सनल आहे ते.
अरे पर्सनल कसलं रक्तदान शिबिर भरवलंय मी, तुला काय वाटलं?
ओके, रक्तदान शिबिरचं बोलताय. बघा बघा मंडळी, आपले aamadar किती चांगले आहेत, आपले कल्याणाचं काम हे करतायत.
मूर्ख काढतात आम्हाला मगासपासून.
तर आपण पुढच्या प्रश्नाकडे वळण्या अगोदर आपण साहेबांना थोडंसं एक पर्सनल प्रश्न विचारूया.
काय
हे तुमच्या बोटाला काय झालंय?
या बॉटला मागच्या टायमा सभा घेतली होती, सभा झाल्या म्हटलं असं करून दाखवलं, विजेता आम्हीच होणार, विजेता आम्हीच होणार.
हा, अच्छा, ओके, हा,
पण त्या पोरांना वाटलं काय कल्याणची दुरी येणार आहे, लावला नाही दुरीवरती आली एक्का, मग असं करून ठेवलं रे.
मग लय वाटोळ केलं तुमचं.
मी आता असं करतोय म्हणजे पंजा येणार नाही.
होय ते सांगा बाबा, असं करतोय म्हणजे
हा असं करतोय म्हणजे पंजा येणार नाही. तुमचं तुम्ही काय ते लावा, मी दुरी लावली आहे बा साईडला.
तर तुमचं तुमचं काहीतरी तो. तर आपण मंडळी पुढच्या प्रश्नाकडे वळण्या अगोदर आपण एक छोटासा ब्रेक घेऊया.
हा
भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार मंडळी, ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो या कार्यक्रमामध्ये बोलू कोणाशी तरी पण कोण नाही म्हणून यांच्याशी. तर साहेब, आता आपण काही जनतेचे प्रश्न घेणार आहोत. तर आपण आता एक प्रश्न घेऊ. एक आपल्याला कॉल येतोय, तर तो कॉल घेऊया.
घ्या.
नमस्कार, बोलू कोणाशी तरी पण कोण नाही म्हणून यांच्याशी या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो हॅलो, माय झ कोण बोलत नाही वाट.
हा येतो येतोय आवाज येतो, तुमचा प्रश्न विचारा, काय येतो?
येतोय येतोय होय. आणि तर माझा प्रश्न हा होता की माझी कंपनीला जरा अवजडल्यासारखी वाटते हो.
हा हा तुम्ही काळजी काळजी नका घेऊ हो. आपण अँब्युलन्सची सोय करू, चांगली अँब्युलन्सची सोय करू मस्तपैकी. तुमची बायको ती आमच्या बायको आमच्या वहिनीसारखी हो, नका टेन्शन घेऊ तुम्ही.
वसाडा माझं ऐक तरी अगोदर, कपिलला माझी गाय आहे.
आग लागली तर तुमचा मी प्रश्न घेतलाय, साहेब नक्की वाटोळं करतील, साहेब नक्की तोडगा काढतील.
हा नक्की तोडगा काढू.
कसले करतात साहेब, फक्त येऊ दे तिकडं.
हा हा नक्की नक्की तुमच्या विभागात आम्ही नक्की येऊ.
नाही तंगडा तोडला तर नावाचा मी नाही.
हा गाडी ठेव ठेव ठेव. कसले कोण आणतो तुम्ही, काय पण बोलतोय तो.
तर साहेब तुम्ही नक्कीच त्यांच्या प्रश्नाचा तोडगा काढाल.
काढू काढू तोडगा.
तर आपल्याला दुसरा कॉल येतोय, तो आपण अटेंड करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमामध्ये. सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
हॅलो, झोलर pandya बोलतो, झोलर pandya.
हो हो बोला pandya शेठ.
नमस्कार साहेब, आमचा उनाड पोरं युट्यूब चॅनल आहे. तुम्ही परवा न बोलवता जेवून पण गेलात.
नमस्कार नमस्कार pandya शेठ, नमस्कार.
चांगलं बोलतो म्हटलं का बोलला बिल्लाव नाही.
हो हो एकदम एकदम अप्रतिम जेवण तुमचं, एकदम चांगलं. असं जेवण जेवलोच नव्हतं मी.
त्या पोरांना तरी सोडा,
हो त्यांच्या आग्रहापोटी गेलो होतो आम्ही, असं फुकट जातो आम्ही कधी.
नाही नाही, आम्ही कोणी बोलवलेलं नाही, फुकट आले होते.
काय जेवला ते तरी सांगा, चार शब्द त्यांचे हे तरी करा. ते बोलतात एवढं की आमच्या चॅनल बद्दल काहीतरी बोला म्हणून.
अरे जेवण जेवण म्हणजे एक नंबर होतं. म्हणजे त्या दिवशी बघा मी प्रचाराला गेलो होतो आणि बोलवलं आणि आग्रहापुरती म्हणून मी गेलो. एक नंबर जेवण होतं. काहीतरी पांढरं काहीतरी बारा काहीतरी होतं, पण डाळीत जरा मीठ कमी होतं.
बारा वाजे जेवणाला?
माझ्या बाराव्याला च्या आईला तुझ्या आईच्या गतपाण्या.
मला वाटतं कॉल येतो वाटतं मला.
आहेस कुठे तू जरा सांग मला, कुठे आहे स्टुडिओ तुमचा? परवा दोन मोठं बोललेस, आता पूर्ण हातच मोडून ठेवायला पाहिजे तुझा.
हा मार्केट शेठ बोला. हा आलो आलो, निघालो निघालो निघालो.
हो साहेब थांबा, इंटरव्ह्यू रिंग वाजेपर्यंत तरी थांबा. हो हो.
आग लागून तुमच्या इंटरला मला आता जायचं आहे guhati ला.
सो साहेबांना एक इम्पॉर्टंट काम आहे, त्या कामानिमित्त साहेबांना जावं लागलंय. साहेबांनी त्यांचा एक महत्वाचा वेळ आम्हाला दिल्याबद्दल साहेबांचे आभार मानतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन पाहुण्यांसोबत. धन्यवाद.
हे गाईज, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला.
आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा.